स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानू आज आम्ही तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा असा एक मंत्र सांगणार आहे हा मंत्र तुम्ही खऱ्या मनाने एक हजार आठ वेळा किंवा एकशे आठ वेळा ऐकला तर तुम्हाला करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनात पैशाची गरज कधीच भासणार नाही भक्तानू तुम्हीही त्या लोकांसारखे आहात का रात्रंदिवस कष्ट करून जमा केलेला पैसा निघून जातो तुमच्याकडे असणारे पैसे टिकत नाहीत तुम्ही एखाद्या गोष्टीचा विचार करता पण ती गोष्ट पूर्ण होता होता राहते किंवा होतच नाही हाती घेतलेले काम बिघडते तर आजपासून असे होणार नाही कारण आज आम्ही तुम्हाला ज्या देवाबद्दल बोलणार आहोत त्या देवा आपले दुःख दूर करून सुख देणारा म्हणून ओळखला जातो ज्याची कृपा तुमच्यावर झाल्यावर तुमचेही जीवन अगदी स्वप्न आहे किंवा स्वप्नवत आहे असे वाटेल म्हणून लगेच तुमची इच्छा पूर्ण होईल पैशाची कमतरता असो नोकरीची समस्या असो तर लगेच पूर्ण होते भक्तांनो तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा ऐकायचा आहे आणि तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की टाईप करा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या परिवारात शेअर करून हा मंत्र आपण सर्व भक्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याची सेवा कार्य नक्की करू स्वामी भक्तानू तुम्ही हा मंत्र मोबाईलवर ऐकत असाल तर हा मंत्र चालू ठेवून सोडून द्या व हा मंत्र शांतपणे ऐका चला तर मग भक्तानु या मंत्राला सुरुवात करूया ओम दत्तावताराय स्वामी देवाय नम

ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः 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 ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः

ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः ॐ दत्तावताराय स्वामी देवाय नमः

ாயமேவாயம் தவ ேவா நம்ம ஓம் தவ ேவாயம் தவ ேவா நம்ம ஓம் தவ ேவாய நம்ம

ॐ दवताराय स्वामी देवाय नमः ॐ दत्तावताराय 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 स्वामी देवाय नमः

म दत्तावताराय स्वामी देवाय नमः ओं दत्तावताराय स्वामी देवाय नमः ओम दत्तावताराय स्वामी देवाय नमः ओं दत्तावताराय स्वामी देवाय नमः ओं दत्तावताराय स्वामी देवाय नमः ओं दत्तावताराय स्वामी देवाय नमः